श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू कॅलेंडरनुसार नवीन वर्षातील पहिलाच येणारा गुरुपुष्यामृत योग आणि याच दिवशी येत आहे पौष पौर्णिमा. पंचवीस जानेवारी रोजी गुरुपुष्यामृत योग आणि पौष पौर्णिमा हा अत्यंत दुर्मिळ योग जुळून येत आहे आणि हा योग कित्येक वर्षानंतर एकत्र येत असल्याचं म्हटलं देखील जातं. या दिवशी सर्वार्थ सिद्धी अमृत सिद्धी योगासोबत गुरुपुष्यामृत योग देखील तयार होत असून या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवाची पूजा केल्यानं आपल्याला शुभ फळ प्राप्त होतं असं देखील म्हटलं जातं. आणि या दिवशी जर तुम्ही काही गोष्टी जर खरेदी केल्या तर त्या व्यक्तीला कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही, त्याचं घर हे सुखसमृद्धीनं भरून जातं. लक्ष्मी मातेचा, भगवान श्री हरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद त्याच्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. आणि यासाठीच आपण आज या व्हिडिओमध्ये या अत्यंत दुर्मिळ योगाच्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योग आणि पौष पौर्णिमा या दिवशी आपल्याला सोन्या चांदीपेक्षाही अत्यंत मौल्यवान अशी वस्तू आपल्याला खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. ही वस्तू खरेदी करून आणल्यानं आपल्या घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास यामुळे मदत होणार आहे. आता ही कोणती अशी सोन्या चांदीपेक्षा मौल्यवान दहा रुपयांची वस्तू आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक महिन्यात अमावस्येनंतर पौर्णिमा येत असते, परंतु पौष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असून या दिवशी जर गंगा स्नानाबरोबर जर दानधर्म केला तर आपल्याला अनेक पटीनं फळ प्राप्त होतं असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर सोने चांदी खरेदी केलं तर अत्यंत शुभ मानलं जातं. या गोष्टी सुख समृद्धीच्या प्रतीक मानल्या जातात आणि यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. परंतु प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच त्यांनी मी जी आज वस्तू सांगणार आहे ही दहा रुपयाची ही दहा रुपयाची वस्तू खरेदी करून आणायची आहे आणि याचा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. ही वस्तू जर आपण खरेदी करून घरी आणली तर लक्ष्मी माता भगवान श्री विष्णू यांचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहणार आहे आणि आपल्या घराची भरभराट होणार आहे, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. आणि ही जी वस्तू आहे तर ही अतिशय मौल्यवान अशी वस्तू आहे. तर आता ही कोणती वस्तू आहे आणि आपल्याला ती कशी आणायची आहे आणि याचा उपाय कसा करायचा आहे तर तो पाहूया.
तर आपल्याला जी आता वस्तू खरेदी करून आणायची आहे तर ती वस्तू म्हणजेच आपल्याला दहा रुपयांची हळद खरेदी करून आणायची आहे आणि ही हळद आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. आता या हळदीचा उपाय आपण कसा करायचा आहे, तर जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीनं पहाटे उठून स्नान करायचं आहे. या गुरुपुष्यामृत योगाला तसेच पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळं या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर गंगा स्नान करायचं आहे किंवा गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून जर स्नान केलं तर देखील चालेल. त्यानंतर आपल्याला शक्यतो या दिवशी पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्रच परिधान करायची आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती यांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करून तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर अक्षदा ज्या आपण या भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करणार आहोत तर त्या अक्षदा देखील आपल्याला पिवळ्या रंगाच्याच करून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी या पिवळ्या रंगांचा वस्तूंचा वापर करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीची पूजा करत असताना माता लक्ष्मीला लाल रंगाच्या वस्तूंचा आपल्याला पूजेसाठी वापर करायचा आहे. म्हणजेच लाल रंगाची फुलं घेऊ शकता, लाल रंगाची फळं घेऊ शकता किंवा ज्या लाल रंगाच्या वस्तू असतील तर त्या आपण या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला विधिवत या दोन्ही देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, मी तुमची ही सेवा करत आहे माझ्या कुटुंबासाठी, माझ्या परिवारासाठी, तर माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, माझ्या कुटुंबावरती तुमचा कृपा आशीर्वाद राहू दे आणि तुमच्या कृपेने माझ्या घराची भरभराट होऊ दे, माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे, घरामध्ये लक्ष्मीच्या कृपेने सुखसमृद्धी येऊ दे. अशी जी काही तुमची इच्छा मनोकामना असेल तर ती या भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजवळ बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या दोन्ही देवांना प्रार्थना देखील करायची आहे. अशा प्रकारे आपण या भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला जर मनापासून जर प्रार्थना केली तर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात. त्यानंतर तुम्ही दिवसभरात कधीही ही दहा रुपयांची हळद खरेदी करून आणली आणायची आहे आणि त्यानंतर आणल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ही ठेवून द्यायची आहे, ज्या ठिकाणी आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली आहे तर त्या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला पुन्हा एकदा माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची आणि देवघरातील देवाची पूजा करायची आहे. धूपदीप दाखवायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि आपण ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची म्हणजे भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली आहे तर तिथं आपल्याला देशी गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि भीमसेनी कापराच्या दोन वड्या टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपण पूजा करायची आहे. त्यानंतर ही जी दहा रुपयाची हळद आणलेली आहे तर ही हळद आपल्याला एका वाटीमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर या हळदीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर श्री सुक्तमचं पठण देखील केलं तरी चालेल किंवा श्रवण जरी केलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे आपण ही जी हळद ठेवलेली आहे तर ही हळद त्यानंतर माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. मीही तुमची सेवा माझ्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी करत आहे, माझ्या मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी करत आहे, तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ द्या आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ द्या, माझ्या घराची भरभराट होऊ द्या, मुलांची पतीची प्रगती होऊ द्या, अशी जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर या दोन्ही देवांना आपल्याला बोलून दाखवायचे आहे. आणि ही जी हळदीची वाटी आहे तर ही हळदीची वाटी या भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर आणि दोन लवंगा जाळायच्या आहेत. हे सर्व आपल्याला तिन्ही सांजेच्याच वेळेला करायचे आहे, दिवे लागणीच्या वेळेला करायचं आहे. आणि या भीमसेनी कापराचा आणि या लवंगाचा अख्ख्या घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये धूर होईल अशा प्रकारे आपल्याला हे जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल, जे वाईट दोष असतील तर ते सर्व दूर होण्यास मदत होईल आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, हा वार देखील लक्ष्मी मातेचाच वार आहे, लक्ष्मी मातेला समर्पित वार आहे. तर या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला या दोन्ही देवांची, देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ही जी आपण वाटीभर म्हणजेच दहा रुपयांची जी हळद ठेवलेली आहे तर ह्या हळदीला आपल्याला एक पिवळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे किंवा तुम्ही लाल रंगाचं जरी कापड घेतलं तरी देखील चालेल. आणि या कपड्यावरती आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, एक सुपारी ठेवायची आहे. तर असे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. एक भाग आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे तर एक जो कपडा आहे तर तो भाग आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. आणि याच्यावरती आपल्याला एक चमचाभर हळद घ्यायची आहे, या हळद या कपड्यावरती ठेवायची आहे, त्याच्यावर दोन लवंगा ठेवायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि एक सुपारी ठेवायची आहे. तर आता हे जे दोन भाग आहेत तर एक भाग आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि याची आपल्याला दररोज सकाळी संध्याकाळी आपल्याला पूजा करायची आहे. हे आपण अभिमंत्रित केल्यामुळं भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा याला कृपाशीर्वाद प्राप्त झालेला आहे. आणि तुम्ही जर याची जर दररोज पूजा केली आपल्या देवघरातील देवांसोबत तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. रोज सकाळी पूजा करत असताना आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला या ज्या हळदीची जी आपण ग पोटली ठेवलेली आहे तर त्याला प्रार्थना करायची आहे आणि हेच भगवान श्री हरिविष्णूंचं स्वरूप मानून आपल्याला याची पूजा करायची आहे. दुसरी जी पोटली आहे तर ती आपली जी तिजोरी असेल, ज्या ठिकाणी आपला पैसा ठेवत असो, धनदौलत ठेवत असो, तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. आणि तिथं देखील आपण ज्या वेळेला देवघरातील पूजा करत असो, काय करत असो, तर त्यावेळेला आपले आपलेही तिजोरीतील पैसा वाढू दे, आपले धन वाढू दे, यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जी परत राहिलेली जी हळद आहे तर त्यातील हळद आपल्याला एक पुडी बांधायची आहे आणि आपल्या घरातील जो कर्ता माणूस आहे, जो कमवता माणूस आहे, तर त्याच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये आपल्याला एक हळदीची पुडी बांधून ती ठेवायची आहे. आपल्या घरातील महिलांच्या पा पर्समध्ये, पॉकेटमध्ये जरी ठेवली तरी देखील चालेल, परंतु कर्त्या पुरुषाच्या म्हणजे जो धन कमवून आपल्या घरामध्ये आणत असेल तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपलं जर दुकान असेल, व्यवसाय असेल आणि ज्या ठिकाणी गल्ला असेल तर त्या ठिकाणी देखील आपल्याला अशीच एक पुडी बांधून किंवा एक चमचाभर हळद आपल्याला त्या ठिकाणी देखील एखाद्या पुडीमध्ये, एखाद्या वाटीमध्ये किंवा अशाच प्रकारची पोटली बांधून तुम्हाला ठेवायची आहे. आणि जी राहिलेली जी हळद आहे तर ती हळद आपला जो हळदी कुंकवाचा जो करंडा आहे, ज्या हळदीचा वापर आपण दररोज आपल्या देवपूजेसाठी करतो, तुळशी मातेला हळदी कुंकू लावण्यासाठी करतो, तर त्या हळदीच्या हळदी कुंकवाच्या करंड्यामध्ये ही राहिलेली हळद आपल्याला ओतून ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला या दहा रुपयाच्या हळदीचा उपयोग करायचा आहे, वापर करायचा आहे. आणि हा जर वापर तुम्ही अशा प्रकारे केला तर तुमच्यावरती माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू नक्कीच प्रसन्न होणार आहेत. आता हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी देवघरातील देवांची, भगवान श्री हरी विष्णूंची सर्वांची पूजा झाल्यानंतर करायचा आहे. आणि मी ज्या ज्या ठिकाणी सांगितलेले आहेत तर त्या त्या ठिकाणी आपल्याला या पोटल्या ठेवून द्यायच्या आहेत. आणि जरी तुमच्या या देवघरातील हळद जर क खराब झाली किंवा काही जर ख त्याच्यामध्ये जर अडचण आली तर तुम्ही त्यानंतर पुढचा जो गुरुपुष्यामृत योग येईल तर त्यावेळेला आपण अशाच प्रकारे हा उपाय करायचा आहे. दहा रुपयाची आपल्याला हळद खरेदी करून आणायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही हळद ठेवायची आहे. असा जर तुम्ही हा अत्यंत प्रभावशाली जर उपाय केला तर तुमच्यावरती भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची कृपा राहणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.